सोलापूर शहर उत्तर, मध्य आणि सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघांबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने पवार यांच्यासमोर आढावा सादर केला असून स्थानिक पातळीवर मध्य विधानसभासाठी tofik shaikh, प्रमोद गायकवाड यांची नावे विचाराधीन आहेत, तर उत्तरसाठी 4 जणांची नावे पवार यांच्या कानावर टाकली जाणार आहेत, अशी माहिती पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांनी दिली. उत्तरमध्ये राष्ट्रवादीने यापूर्वी निवडणूक लढवली आहे. यंदा महेश कोठे, शंकर पाटील, मनोहर सपाटे तसेच नाना काळे यांची नावे स्थानिक पातळीवर विचाराधीन आहेत. अद्याप शरद पवार यांच्यासमोर ही नावे गेली नाहीत. पुढच्या बैठकीत प्रदेश समितीकडे नावे सादर करू आणि शहर मध्यसाठी माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड तसेच माजी नगरसेवक tofik shaikh यांच्या नावाची चर्चा स्थानिक स्तरावर सुरू आहे. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी माजी नगरसेविका सुनीता रोटे यांच्या नावाची आम्ही सोलापूर स्तरावर चर्चा करत आहोत. स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या पुन्हा बैठका घेऊन यावर सविस्तर चर्चा करू, पदाधिकाऱ्यांची मते जाणून घेऊ, त्यानंतर विधानसभानिहाय अहवाल तयार करून शरद पवार यांच्यासमोर सादर करू, अशी माहिती भारत जाधव यांनी दिली. Bureau report, Zam Zam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।